yawal शहरात शुक्रवार दिनांक 29 august रोजी आगामी गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस खात्याच्या वतीने रूट मार्च काढण्यात आले होते. yawal शहरात 31 august रविवार रोजी श्रीचे विसर्जन होणार आहे. पाचव्या दिवसाच्या बाप्पाला निरोप रविवारी दिला जाणार असून या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून तसेच संवेदनशील भागातून yawal पोलिसांनी रूट मार्च काढला. हा रूट मार्च 29 august शुक्रवार रोजी दुपारी 2 वाजता संपन्न झाला. yawal शहरात 31 august रविवार रोजी पाचव्या दिवसाच्या बाप्पाचे विसर्जन होणार आहे. या निमित्त भव्य अशी मिरवणूक yawal शहरातून काढली जाणार आहे. या विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर DYSP Anil Badgujar, police निरीक्षक रंगनाथ धारबडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय वाढवे, पोलीस उपनिरीक्षक अनिल महाजन, पोलीस उपनिरीक्षक MJ शेखसह पोलिसांच्या भव्य ताफा तसेच होमगार्ड आणि राज्य राखीव दलाचे पोलीस, दंगल नियंत्रण पथकाचे पोलीस यांनी एकत्र येऊन शुक्रवारी शहरातून संवेदनशील भागातून रूट मार्च काढला. तसेच DYSP यांनी विसर्जन मार्ग आणि संवेदनशील परिसर कुठे आणि कसा आहे याची माहिती देखील जाणून घेतली. मोठ्या उत्साहात हा रूट मार्च संपन्न झाला. yawalला रविवारी बाप्पाचे विसर्जन होणार आहे.